आज नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीमध्ये दीक्षांत समारोह पार पडला. यात या वर्षाची बॅच क्रमांक एकशे तेवीसला निरोप करण्यात आला आहे. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांची शपथविधी करून गौरव करण्यात आला. संजय कुमारजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला आहे. आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातील आडूळ गावातील प्रगतशील शेतकरी जाहीर शेख यांचे चिरंजीव सलमान जाहीर शेख यांनी बेस्ट कंटेंट ऑफ बॅचचा प्रथम बहुमान प्राप्त केला, ज्याचं त्यांना संजय कुमारजी यांच्या हस्ते गोल्ड कप व गौरव सत्कार करण्यात आलाय. शेतकरी कुटुंबातून ग्रामीण भागात शिक्षण घेऊन सलमान शेख हे पोलीस खात्यात औरंगाबाद शहर विभागात रुजू झाले होते व दहा वर्ष सेवा देऊन त्यांनी एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण करून या पदावर पोहोचले. त्यांच्या कामगिरीने नक्कीच औरंगाबाद पोलीस विभाग व जिल्ह्याचे नाव उंच झाले आहे. सलाम आपल्या या कामगिरीबद्दल. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
सलमान जाहेर शेख, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. All round cadet in the batch आणि त्यांना मिळतो late Yashwantrao Chavan Gold Cup.
Late Yashwantrao Chavan Gold Cup, best all-round cadet in the batch, and prize goes to Salman Zahir Sheikh. कवायत मैदान, कायदा, नेमबाजी या प्रत्येक विषयामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक यांना हा पुरस्कार दिला जातो. मान्य प्रमुख अतिथी यांच्या शुभ हस्ते सलमान जाहेर शेख पारितोषिक स्वीकारत आहेत.
Best cadet in outdoor.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.